मावशी किती सुंदर असेल अजून.
मग पाहिलं शिवाय काही कळलं आता.
हा हा.
द्यावं.
मावशीच्या बंगल्याच्या भिंती काय केल्या पण?
काय ते कपाटामध्ये ठेवल्या.
कपाटामध्ये ठेवावे.
ऐ, तुला कसं कपाटातच गड्या घालून ठेवते का आम्ही?
हा.
देते आवाज.
द्यावा.
त्याला बाईच बाईच्या पोटची लागती.
हा, बरोबर आहे.
तू हाय गाढवाच्या पोटची.
ए, अगे तू आवाज दे.
बर, देते आवाज आता.
हा.
एका आवाजात मावशी बाई कशी येते आता. अग मावशी आत्या ग, मावशी आत्या ग आत्या.
अरे थांब थांब बाई, मी आता नवऱ्याला पाहिजे ते.
हे बाबू,
ऐ!
काय म्हणते काही?
अगं मावशी आत्या, मावशी आत्या म्हणे, मावशी आत्या म्हणते मी नवऱ्याला पाजते.
अगं हो, आता उठले मी नवऱ्याला पाहिजे होते, तेवढा तुम्ही हाक मारली.
नवऱ्याला पाहिजे ते तो डोकं चक्कर येते का काही?
म्हणजे तुला माहिती का तुझे काका 6 महिन्यापासून आजारी.
डोक्यावर पडली तू. काय? ये बाई, काकाला गेलं. ये बाई, मला वाटतं काका गेले काय?
गेले बाई 6 महिन्यापासून काका.
ए!
6 महिन्यापासून आजारी आहे.
अगं काका आजारी पडले.
बर.
खरं सांग, मला आजारी पडा मला गोड लागल का?
अजिबात नाही बाई, पहिल्यापासून तुला गोड लागत नाही.
कोणत्या बायला गोड लागल?
ए बाई, तू काकाशिवाय एक दिवस राहत नाही तू.
अहो गटकबारी एकदा लढ झोपायची सवय आम्हाला, कसं गोड लागल का?
हा, बरोबर आहे. नाही, तुला गोड लागत नाही.
जसं काकाला उचललं म्या गेलं ना सायकलला घेऊन बाया दवाखान्यामध्ये पुरायचे नाही
हा. सायकलला गुरायच्या. मग
ए!
माणसाच्या.
आहे का गुरायच्या दवाखान्याला? खटून दवाखान्याला, बरोबर. हा, डॉक्टरच्या दवा.
हा काकाला गेलं दवाखान्यामध्ये घेऊन बाई.
हा.
तिथे डॉक्टरला भाऊ यांना पाहता तपासला काय झालं पाहिजे, हाला नाही बिन चाला नाही बिन बोल.
मग डॉक्टरनं काकाला खाटावर पाडलं.
हा टाकलं खाटावर, थोडं खाटावर टाकलं.
बर. हा. हा.
मग त्याने माझं इंजेक्शन ते काकाला इंजेक्शन मारलं, मला गोळ्या दिल्या.
काकाला इंजेक्शन मारलं, बरोबर. इंजेक्शन काकाला, गोळ्या तुला.
आता काका झोपेल, आता गोळ्या कोणाकडे देतील ती आता?
हा, तुझ्या हातामध्ये दिल्या म्हणा, म्हणे मला गोळ्या दिल्या.
हा गोळ्या हातामध्ये दिल्या, त्यांनी एक बाटली दिली,
हा, तुझ्या हातात दिल्या. बाटली कोणची? इंड्रियलची कोणची?
इंग्रजीत औषधाची बाटली दिली,
मग मेडिकल मधली बाटली दिली.
तुम्ही केमिस्टची दिली असेल.
मेडिकल मधून दिली.
बरं, बाटली दिली.
मला म्हणा घरी जा आणि याला पाण्यातून दे म्हणा औषध.
हा, बरोबर. औषध पातळ पाण्यातून द्यावं लागेल, बरोबर.
हा म्हणलं बाया आता घरी कवा जावा आणि कवा पाजावा यांना कवा नीट होणार,
7 किलोमीटर लांब बँडळ, हे बँडळ कवा जायचं?
एवढं दम निघाल का बाया मला.
हा, बरोबर आहे.
मग उठले ना, मग तिकडून जसं काढले ना गेले ना गंगा हो तिकडं पुलाखाली,
हा. पुढं
तुला खाली.
काय करते पुलाखाली काकाला घेऊन गेला बाया.
काकाला घेऊन, म्हणजे काकाला का संडास करायची होती काय?
नाही नाही नाही, पाणी ते पाण्यात औषध द्यायला सांगितलं ना.
मग हा, औषध द्यायला सांगितलं होतं. बर.
मग गेलं काकाला पुलाखाली उभं केलं, कमरावड्या पाण्यामध्ये खोलला बुचून बाटलीचं, दिलं ओतून पाणी देत त्याच्यामध्ये औषध.
बर. हा. बाटलीचं बुच्च खोललं. पाणी.
हा पाण्यात औषध घातलं.
मग
काकाला म्हणलं पिया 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 पिया.
काकाला कुठं उभं केलं?
गंगाच्या पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये.
हा पाण्यामध्ये पिया पिया पिया.
औषध कुठं ओतलं? आणि काय म्हणले काकाला?
काकाला तो जगायला नेलं नाही तिकडे, तो मारायला नेलं होतं.
अहो तिथं मला औषध पाण्यातून द्यायचं म्हणलं.
अगं येडे, पाण्यातून द्यायचं म्हणजे ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यात औषध टाकायचं आणि ते काकाला पाजायचं.
हा. एवढं मिली मला काय माहिती. काका झालं वाढवा.
बर.
काका झालं ताट.
हा मग
काका हाला नाही बी, चाला नाही बी. बाय मी गेलो ना घाबरून लगेच.
तू घाबरून गेली एकदम.
म्हणलं आता काय होतं काय नाही. परत काकाला उचललं.
बरोबर आहे. काकाला तो उचललं.
म्हणलं की ते डॉक्टरनं औषध दिलं नाही बरोबर.
हा.
बरं डॉक्टर गेले ना बाहेर.
बरड्याकडे घेऊन गेली.
हा म्हणलं बाई यांना तपासा.
हा.
त्याने परत टाकलं खाटावर काकाला.
बरडे काकानी बरडे काकाला खाटावर टाकलं.
टाकलं.
बर.
त्याने इकून इकून तपासलं, काय लावला का ना त्याच्या पोटाला. ते म्हणा बाई यांना काहीच व्हायला नाहीये.
हा हा. म्हणजे काकाला काहीच होईल नाही.
काहीच व्हायला नाही म्हणलं, म्हणजे हाला नाही बी.
बर मग
म्हणलं आता कर बाई त्यांना केळं चार जराशी.
अगदी साधं सोपं औषध, केळं चारायचे.
हा हा. मग काकाला म्हणलं तुम्ही स्टँडवर बसा, मी आत्ता येते म्हणलं मी.
ST स्टँडवर बसवलं. बर.
मग काय काय उठले पुढे मार्केट जवळ गेले.
हा हा, मार्केटला गेली.
तिथं हात गाडा होता.
हा
त्या हात गाड्यावर केळं वपीत होतं एक. मी गेले त्याच्याकडं, म्हणलं भाऊ केळं काय भाव आहे रे?
हा हा हा. केळं आता पाहिजे का?
हा आता लागत आहे भाऊ, लय केळं लय सुकेली त्या जवाले.
20 रुपये डझन आहे. पुढचा गाडा पाहिजे.
आला काय काय तिकडे किती केळं लय भारी केळं.
हा घे ना पुढचा गाडा पाहिजे मग.
बरं जाऊ दे मला ते 2 डझन दे.
नाही ना, मी तू पुढचा गाडा पाहिजे तू.
नाही ते 2 डझन दे.
आणि घे 2 डझन घे.
मी का मला काय माहिती, मी 100ची नोट दिली.
100ची नोट दिली.
ते मेल्यानं मला 60 रुपये परत कुठे दिले.
60 रुपये परत दिले नाही तुला.
आले काका जवळ तिथं आल्या मला ध्यान आलं, म्हणलं मेल्यानं 60 रुपये मला दिलेच नाही.
हा. बरोबर आहे.
मग काय काय उठले, म्हणलं काकाला म्हणलं थांबा जरा, मी आता येते.
मी आता येते. हा.
मी जवळ हात गाडीवाल्याकडे चालले ती केळावाल्याकडं.
आणि त्या गाडीवाल्याने तुला पाहिलं.
त्यानं मला पाहिलं, ते लागलं हात गाडी तंगडायला.
हा. म्हणजे गाडीवाला पुढे, तू त्याच्या माग.
हा म्हणजे शिंगव्याच्या बायाला एक खोडशाळे.
बर. चुगली लावली.
एक बाई म्हणा का तुम्ही का येडं बसले?
हा. हा ती येते ना, ते पैसे आणाय गेली.
अहो नाही म्हणा, ती केळावाळा मग पळती म्हण.
काय म्हणते?
ती म्हणे केळावाळा का मग पळती बाई म्हण.
मग काकाने काय केलं?
काका जातो उठलं, जेव्हा उठलं 90 टाकली.
एक 90 टाकूनच घेतली. हा.
जेव्हा लागलं माग.
म्हणजे खेळावरचा गाडावाला पुढं, त्याच्या माग तू, तुझ्या माग काका.
हा हा. अहो पळायला लागला ना पळाला घरी.
बर मग
पळता पळता कसे तरी घरी आले बाया.
हा.
म्हणलं हे मेल्याचं काय बरोबर किती मारतं काय माहिती नाही.
हा बरोबर आहे.
मग घरामध्ये गेलं, लाईट टाकली इथून.
तिला आवाज दे. तिला आवाज दे ना.
म्हणजे घरातली लाईट
मी काय म्हणते पाय म्हणा.
लाईट बंद करून टाकली.
लाईट बंद करून टाकली तू.
समजा अंधार झालंय.
बर.
मग बसले मोरी जाऊन अशी.
दादा दादा
मोरी जाऊन लपली तू.
तो काका जसा आला का
दादा
हा.
नाही, तो मोरी काठी आपली, तो मोरी काठी आपली.
दादा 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 यू दादा दादा दादा
डायरेक्ट बातमी उघडे लगेच. आता मोरी काठ्या मोरी पडल्या मी उघडे राहील का?
दादा दादा
अगं असं काही चाटा
हा
बळच नाव घेते.
मारू नको.
हा.
खरं सांग, तुला टाइम काय झाला यायला?
अगं, गाय जुळेल नव्हती म्हणून टाइम झाला.
अगं, तुला एवढ्यासाठी बोलवलं.
हा.
16,060 बायकांचा मेळा जमलाय आणि आपल्याला मथुरे बाजारला जायचंय.
बर. बर.
त्याच्यात तो मेळा सगळा तुझ्यामुळं खोळंबला.
बर.
आणि आता प्रत्येकाला विचारून घे, काय काय घेतलं, काय काय नेसलं, तर पहिले झालं, परत विचारून घे.
हा, का गं, तू काय घेतलं?
कोणाला मला विचारलं? मी काय नाही, ते साधं सोपं घेतलंय.
हा.
नेसले पातळ, विक्रीसाठी दही घेतलं नितळ.
बर, असं काही का? तू काय घेतलं का?
साडी बी घेते.
हा.
नेसली सहावार साडी.
हा.
इकरीला घेतली कडी.
बर.
नवऱ्याच्या नावाने एक लावला कुंकू, गळ्यामध्ये घातली मंगल मंगळसूत्र.
हा.
झाली तयारी, चालली.
झाली का आपली तयारी?
काय त्या तयारी मालिकरीला घेतला.
अगं, काय घेतलं?
लोण्याचे गोळे.
बोलले असतील ना?
हा, नाही नाही, बाहेर राहत्या.
चला चला, हो मागे चला.
हा.
अय, हळू जरा.
झाली तयारी.
जागरण गोंधळ वाजवू राहिला.
झाली ना तयारी? काय घेतलं तू? काय घेतलं?
घेतला ना सुतार पण इकडला.
सुपर राहिली काय? आता पेड घालून तुला.
हा. हा.
हा, सुतार पण घेतली.
इकडं आण तिला.
बाजारात जात मला.